शिर्डी नगर परिषद अंतर्गत शिर्डी शहरामध्ये पंधरा कोटी रुपयांच्या निधीमधून उभारण्यात येणाऱ्या अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तसेच आठ कोटी पंचवीस लाख रुपयांच्या निधीमधून उभारण्यात येणाऱ्या शिवसृष्टी या भव्य प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते पार पडला याचबरोबर या प्रसंगी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शासकीय घरकुल लाभार्थ्यांना पट्टे वाटप तसेच पथविक्रेत्यांना ओळखपत्र वाटप देखील डॉक्टर विखे यांच्या हस्ते करण्यात आला या सोहळ्यात शिर्डी शहरातील विविध मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक आणि योजनेचे लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते याप्रसंगी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत शिर्डीबाबत त्यांची भूमिका विषय केली स्वागत केलं आपल्या भाषणातून त्यांनी आपला मत व्यक्त केलं आणि मी पण तसं तीन पाच मिनिट असा सगळ्यांना अवधी निश्चित करून दिला होता मी देखील तेवढ्याच कालावधीमध्ये माझं भाषण संपवणार जे करायचं होत ते करून दाखवलं माझ्या दृष्टीपोर् गरीब माणसाला त्याच्या स्वतःची हक्काची जागा देण्या इतकं पुण्याचं काम दुसरं कोणत नाही पद येतात जातात माणूस खासदार होतो नसतो मंत्री होतो नसतो आज मी ज्या पदावर आहे आज मी ज्या उंचीवर आहे मला हसा असा आज तुम्हाला त्यापेक्षा अधिक असतो ज्यांना हे आश्चर्य वाटत की सुजयपीठे तीन महिन्यामध्ये पडल्यानंतर एवढ्या वरती आला का वरती आल्यानंतर अनेक असे लोक आहेत ज्यांना या सुजयविषेत ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज ओळखला जातो शिर्डी मध्ये ओळखला जातो आमच्या लाडक्या बहिणीमध्ये ओळखला जातो प्रत्येक झोपडपट्टीमध्ये ओळखला जातो काही लोकांना ते मान्य नाही आणि म्हणून मी त्याची काळजी करत नाही शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डीमध्ये झोपडपट्टीमध्ये कल्याण केल्याशिवाय माझी आहे ही भूमिका आमच्या व्यासपीठावरील माहितीच्या प्रत्येक पदाधिकारीची आहे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखेवाडी साहेबांची आहे आणि हीच भूमिका पार पाडत चाळीस वर्ष या परिसरांनी आजपर्यंत फक्त आणि फक्त एकाच परिवारावर विश्वास ठेवला एकाच परिवाराच्या शब्दावर विश्वास ठेवून त्याला सत्ता दिली आणि हा तुमच्या विश्वासाचा परिणाम आहे की आज त्याच्याकडे राहायला एक इंच जागा नव्हती हो तो आजपासून वीस लाख रुपये आज त्याचा मालक म्हणून या मंदिरात जाण्याचा ही गोष्ट अशक्य होती शक्य होती पता पता ही गोष्ट फक्त आणि फक्त साईबाबांच्या आशीर्वादामुळे झाली या बाबतीत कुठलीही शंका नाही साईबाबा आहे म्हणून सारख्या सामान्य माणसाला हे करणं शक्य प्रत्येक माणूस म्हणतो की हे होऊ शकत नाही ज्याला शिर्डीचा प्रत्येक माणूस म्हणतो हे होऊ शकत नाही ते शक्य करून देण्याची ताकद साईबाबांच्या आशीर्वादामुळे आम्हाला भेटते आणि आम्ही त्याच आशीर्वादाने काम करतो आज राजकीय प्रक्रिये जन्ना आपण घर देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांचा कदाचित आज या शेवटचा आठवडा या श्रेणीमध्ये असेल पण या श्रेणीच्या विकासामध्ये हे सगळ्या श्रेणीची सृष्टी उभारण्यामध्ये श्रेणीच्या विकास कामामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा जर कार्यकर्त्यांनंतरचा नामदार साहेबांच्या नंतरचा कोणाचा असेल ते आहे आपले शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी संदी साहेब शिर्डीमध्ये शिर्डीच्या कुठल्याच व्यक्ती भ्रष्टाचाराचा आरोप करू नाही आणि असा अधिकारी ज्याच्या निमित्ताने काही झालेले रस्ते पाच पाच वर्ष पुर येऊन देखील फुटत नाही अशा प्रकारचा अधिकारी आपल्याला मिळाला पण आणि म्हणून मी माझा भाषण झाल्यानंतर कारण की आज तरी ते भविष्यामध्ये पुढच्या एक आठवड्यानंतर आपल्यामध्ये नसतात आमचा प्रयत्न आहे की त्यांना पाहिजे पण शेवटी माणूस प्रगती करतो त्यांची पदोन्नती झाली त्यांचं प्रमोशन झालं कदाचित त्यांची बदली पण जे काम त्यांनी शिर्डी साठी केलं तिथं बसताना एकही माणसाने हो। सांगावं या अधिकाऱ्यांनी पैसा खाल तिथं बसताना एकही माणसाने सांगावं हो। की आम्ही प्रशासकाच्या काळामध्ये केलेलं काम निकृष्ट दर्जाचं होतं आमच्या रक्तात ते नाही गटांमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही अंगणवाडीमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही आज स्वतः विजय पाटील परिवार वर्षाला पंचवीस लाख रुपये खर्च करून दरवर्षी पंचवीस लाखामध्ये पाच आनंदवाड्या चालवण्याची जबाबदारी माननीय पाच आनंदवाड्या आपण थांबल्या मला म्हणजे आता कोणीस येणार नाही तुम्ही चालवायला काय म्हणतात थांबा एकदा जायला पाहू बस श्रीच्या बरोबर भविष्यासाठी पुढे येत एकदा जाहिरात काढली दोनदा जाहिरात काढली तीनदा जागात काढली भविष्यासाठी तयार झाला नाही आणि परत तुझ्याला यावं लागलं हे मी तुम्हाला या ठिकाणी या शिंदेची वास्तविक मत मागायला सगळे प्रत्येक आम्ही या ठिकाणी काम करत असताना कुठल्या स्वार्थामध्ये काम करतो बापांनी जोपर्यंत काम करायची सेवा करायची संधी दिली तोपर्यंत आम्ही काम करतो बाबांनी जोपर्यंत आशीर्वाद दिला तोपर्यंत आम्ही काम करतो अनेक लोकांना असं वाटतं की आमच्या घरी सत्ता तुम्हाला हा ध्येय आहे तुम्हाला हा धैर्य आहे की मला प्रत्येक ठिकाणी खूप बसायचं हो तुम्हाला काही समज आहे की मला प्रत्येक सत्ता पाहिजे पण माझी लढाई ही कुठल्या व्यक्तीबरोबर नाही माझी लढाई कुठल्या पक्षाबरोबर नाही माझी लढाई कुठल्या विचाराबरोबर नाही माझी लढाई यासाठी आहे की जर मी या कृतीतून निघून गेलो तर उद्या इथं दिवसा ढवळ्यात गोळीबार होईल हे थांबवण्यासाठी तुझे केलं आपल्या मुलीला बाहेर मोठ्या खेळायला म्हणून तुझे मी केलं राहणारा माणूस वीस लाख रुपयाच्या मला पैशाची आवश्यकता नाही माझा खर्च अतिशय कमी आहे ज्यांनी माझ्याकडे मला वीस वर्षापासून माझ्या बरोबर काम करतात माझ्या अंगावर हेच कपडे मी कधी गाडीला घडत नाही

आज शिर्डीच्या संरक्षणासाठी ज्या दिवशी शिर्डीमध्ये हत्याकांड झालं त्या दिवसापासून आजपर्यंत एकही गुन्हेगार तिला आवाज करू शकला नाही हे तुझे विकेचं काम आहे आणि मी आजही शिर्डीच्या सगळ्या गुन्हेगारांना पुन्हा आवाज देतो की पुढच्या सहा महिन्यांमध्ये तू निघून जा नंतर एका एकला पकडून बाहेर पडून बाहेर हाकणार आम्हाला मटकाने धर्म करणारे आम्हाला त्यांचं मतदान नको आमची महिला सुरक्षित राहिली पाहिजे या शब्द मी तुम्हाला मी आणतो पूर्ण सुद्धा करून राजकारण सारखे धर्माच्या नावावर केलं जाऊ शकत नाही या श्रेणीमध्ये साईबाबांचा शिकवण सबका मालिक हे सर्व धर्म जाती या श्रेणीमध्ये एकोपाने राहतात आणि हा कुटुंबाचा कुटुंब प्रमुख म्हणून सर्व धर्म जातीच्या लोकांना विखेपाटी संरक्षण देणार फक्त गुन्हेगार यांच्यामधून बाहेर काढले जाणार आहे आज तुमच्या जमीन देतानी ही जमीन मातृ समाजाच्या व्यक्तीला ही जमीन मराठा ही जमीन मुस्लिम समाजाला पण चालली ही जमीन आदिवासी समाजाला पण चालली जेव्हा आम्ही नेत्यांनी भेदभाव करत असो तर तुम्ही देखील मतदान ठाकरे भेदभाव केला नाही भेदभाव केला आम्ही पाहून त्याच्यामध्ये त्याचा धर्म शोधत नाही त्याची जात शोधत नाही तर आज काय काल कोणी जास्त तुम्हाला दुसरं कोणीही संरक्षण देऊ शकणार नाही लोक येतील खुर्चीवर बसतील मदत मागतील पदाचा दण उपयोग होईल पण एक केली चूक आणि आज या नगर पंचायतीमध्ये एक जरी चूक आपल्याकडून झाली एक जरी तुमचे मुलं तुम्हाला कधी माफ करणार नाही एवढंच मला तुम्हाला सांग राधाकृष्ण एखाद्या नगर अध्यक्ष माझा नाही एखाद्या नगरपालिकेपुरत नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रतिष्ठापणाला लागले नाही काही लोकांना असं वाटतं की कशी ही नगरपालिका दाखवलं जावं की विखे पाटलांच्या हातातून विखे पाटलांचा गट पोसायला ही पार्टी काही लोकांनी तयार करून ठेवते विखे पाटलांचा गट ही सत्ता नाही विखे पाटलांचा गट हा या मतदारसंघाच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा प्रत्येक गड आहेसळून गेला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या युवकांना प्रेरणा देण्यासाठी या श्रेणी भवितव्य कोणाच्या विचाराने चालावं याची ओळख करून देण्यासाठी अनेक वर्षाच्या मागणी नंतर आपले सर्वांचे उभी करत आहोत चाळीस वर्ष श्रीराम लागले चाळीस वर्ष मी तिकडे तरी जातही मी एक दिवस असा चहा प्यायला गेलो मी म्हणले कसं उपोषण चालू आहे ते म्हणले महाराजांच्या कुत्र्यासाठी म्हणजे किती वर्ष चालेल म्हणजे चाळीस वर्षापासून आंदोलन चालू आहे सहा महिन्यात उभा करून आपलं काम हीच आपली ओळख आहे आणि मी तुम्हाला सांगतो जर मी एखाद्या गोष्टीला नाही म्हणतो तर मी एखादी गोष्ट करू शकलो नाही तर ते महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकणार नाही हे पण तितकेच कुठे आश्वासनं देणं हे माझ्या रक्तात नाही कोट म्हणून मत मिळवणे माझ्या रक्तात नाही मी मताचा काय करेल सुजयविकेचा शब्द हा त्याला त्याच्या जीवापेक्षा महत्वाचा आहे आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या नगरपंचायतीला उद्देशून नाही विधानसभेला दिलेला प्रत्येक शब्द आज पूर्ण झाला हे दाखवण्यासाठी ता आजचा हा कार्यक्रम जे मुद्दे विधानसभेमध्ये भाषणामध्ये मी बोलतो जे आश्वासन विधानसभेमध्ये मी दिले ते सगळे आश्वासन आज पूर्ण झाले आणि आता नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या वतीने जे जे आश्वासन दिले जाईल ते पुढच्या विधानसभेमध्ये पूर्ण केल्याशिवाय परत मतं मागायला आम्ही येणार नाही